ग्रामीण अर्थव्यवस्था हा समाजाचा कणा आहे. पारंपरिक व्यवसाय उद्योगांसमोर बदलत्या काळानुसार उद्भवणाऱ्या आव्हानांचा सामना करताना नवीन तंत्रज्ञानाबरोबरच नव्या विचारांनी, नव्या संकल्पांनी उद्योग सुरू करणं गरजेचं आहे, असं मत राष्ट्रीय सहकारिता धोरण समितीचे अध्यक्ष सुरेश प्रभू यांनी व्यक्त केलं आहे. आपल्या सभोवतालची गरज लक्षात घेऊन उद्योग आणि उपक्रम सुरू करावेत, असं आवाहन प्रभू यांनी केलं. पुण्यामध्ये आज वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी प्रबंध संस्थान आणि केअर फाउंडेशन इंडिया यांच्या वतीनं सहकारातून समृद्धी या उपक्रमाअंतर्गत स्टार्टअप परिषद आणि पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कृषी आणि सहकार क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदानाबद्दल स्टार्टअप तसंच सहकार क्षेत्रातल्या 61 संस्थांचा प्रभू यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. स्टार्टअप आणि सहकारी संस्थांना एका मंचावर आणून त्यांना एकमेकांशी जोडणं हा या उपक्रमाचा उद्देश होता. यामध्ये राज्यातले 35 स्टार्टअप आणि 20 सहकारी संस्थांचे सुमारे 350 सदस्य सहभागी झाले होते.